आज दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 या अनुषंगाने शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षणाच्या दुसऱ्या टप्प्याला गोपिकाबाई सीताराम गावंडे महाविद्यालय, उमरखेड येथे प्रारंभ झाला. उद्घाटनीय कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर कदम सर, गो.सी. गावंडे महाविद्यालय, उमरखेड हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून उमरखेड पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी श्री दर्शनवाड साहेब हे होते, तर मंचावर यवतमाळ जिल्हा समन्वयक श्री RD. Shinde sir, Garshetwar sir इत्यादी होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री विशाल गिरी सरांनी केले. प्रशिक्षणार्थींना गटशिक्षण अधिकारी श्री दर्शनवाड यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रताप शिंदे सरांनी केले, तर आभार श्री तामगाडगे सरांनी मानले. त्यानंतर तज्ज्ञ मार्गदर्शकांनी सत्राला आरंभ केला. त्यात श्री दुधावर सर, श्री विशाल गिरी, श्री प्रणव पुरी, कटकोजवार sir, Shinde sir, Dhande sir, Shinde sir, Suryavanshi sir इत्यादी उपस्थित होते.